नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील, माझ्या शेतकरी आणि दुकानदारी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो आहे. आज 6 जुलै आहे आणि आज माझी तणनाशकाची फवारणी चालू आहे. आणि यावर्षी तणनाशक घेतलेलं आहे हर्बिसाईड आमोरा. होमोसॅपेन 12% आणि क्युझॉलोफॉप येथील 3% आहे आणि याचा रिझल्ट चांगला आहे. गेल्या वर्षी मी वापरलेला आहे. यावर्षी माझी पेरणी जी आहे ती 15 जूनची पेरणी आहे आणि काल परवाच पाऊस पडलेला आहे, त्याच्यामुळं आज चांगली ओल असल्यामुळं लगेच मी तणनाशक फवारून घेत आहे. यावर्षी मी 162 व्हरायटी वापरलेला आहे, 162. आणि याला 4 दिवसांनी लगेचच मी पहिली फवारणी करणार आहे. याला ज्या वेळेला मी सीड ट्रीटमेंट केलो त्यावेळेला मी याला कॅस्केड लावलेला आहे. कॅस्केडमध्ये थायमेथॉक्झाम आणि 2 बुरशीनाशक आहेत. त्याच्यावर ते ह्याच्यामध्ये मी 20-20-0-13 हे जी खात आहे एकरी एक बॅगच्या हिशोबाने मी 20-20-0-13 आणि सागरिका दाणेदार हे वापरलेलं आहे. यावर्षी थोडासा पाऊस 15 जूनला पेरणी झाल्यानंतर पाऊसच पडला 1 जुलैच्या आपलं 1 जुलैच्या दरम्यान. त्याच्यानंतर ही त्याच्यामुळे थोडीशी वाढ कमी आहे यावर्षी, पण आता पाऊस पडत आहे. ओव्हरऑल मित्रांनो बघा ही कशी आहे सोयाबीन, कशी आहे बरं, आणि फवारणी पण कशी आहे बघा. आणि एक सल्ला असा की पावसाचा अंदाज बघूनच फवारणी करा मित्रांनो. धन्यवाद.